नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जास्तीत जास्त दर आहे 7605 रुपये, कमीत कमी दर आहे 7475 रुपये, सरासरी दर आहे 7550 रुपये. रेंटच कापसाला 6000 ते 7300 रुपयापर्यंतचा भाव मानवतमध्ये कापसाला मिळत आहे. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, आवक आहे 300 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7385, कमीत कमी दर आहे 6500, सर्वसाधारण दर आहे 7100. पुढची बाजार समिती आहे वरोरा, आवक आहे 627 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7250, कमीत कमी दर आहे 6400, सर्वसाधारण दर आहे 6900. पुढची बाजार समिती आहे अमरावती, सुपर कापसाला भाव दिला आहे 7225, 7250, तर मीडियम क्वालिटी कापसाला 7200 ते 7250 रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. फर्दर कापसाला 6500 ते 6600 रुपयापर्यंतचा भाव अमरावतीमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.